स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी 2 दिवस आधी थेट जेल जे प्रकरण गाजत आहे अख्ख्या राज्यभरात, त्या त्या जेलमध्ये 5 कोटी रुपयाचा दिवाळीचा फराळ हा निकृष्ट दर्जाचा वापरण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी डॉक्टर जालिंदर सुपेकर असतील, त्याचे सहकारी यांच्यावर केला आहे आणि याचं थेट कनेक्शन Jalgaon त येऊन टेपलेलं आहे. Jalgaon तील साई मार्केटिंगच्या वतीने या संपूर्ण राज्यभरात दिवाळीच्या फराळाचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले होते आणि याच साई मार्केटिंगचे संचालक सुनील झंवर आपल्यासोबत आहे. आपण त्यांची थेट बातचीत करूयात. दादा, काय सांगाल, 2 दिवस आधी थेट साई मार्केटिंग वरती या ठिकाणी जेलमध्ये जो दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आला, त्यात राजू शेट्टींनी आरोप केला की तो निकृष्ट दर्जाचा होता आणि यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
राजू शेट्टींनी माझ्यावर आरोप केलेला नाही आहे, त्यांनी जेलच्या अधिकाऱ्यांवर केले, त्यांनी उत्तर त्यांनी द्यावा. पण हा जो सप्लाय झाला आहे हा NCCFच्या वतीने मी केलेला आहे आणि पूर्ण राज्याचा सप्लाय 95 लाखाचा आहे, 1 कोटीचा पण नाही आहे. आणि 5 कोटीचा भ्रष्टाचार आणला कुठून यांनी?
भाऊ, यात जो फराळाचं वाटप करण्यात आलेला आहे तो निकृष्ट दर्जाचा आहे. जो रेट दिलेला आहे त्याच्याहून जास्त दराने तुम्ही या संपूर्ण जेलमध्ये जो आहे तो मिठाईचा फराळ वाटप केलेला आहे, असाही देखील आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तुमच्या माध्यमातूनच हे सर्व राज्यभरामध्ये दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आलेला होता. नेमकं आता जालिंदर सुपेकर यांचं जे प्रकरण गाजत आहे त्यातून एक एक नवीन नवीन खुलासे या ठिकाणी समोर येत आहेत. यात तुमच्या देखील नाव या ठिकाणी समोर येत आहे. तुमच्या माध्यमातून राज्यभरात फराळ वाटप करण्यात आला, मात्र तो जास्त जादा दराने आणि निकृष्ट दर्जाचा होता असा देखील आरोप त्यांनी केला.
जालिंदर सुपेकर साहेबांवरती काय आरोप चालला त्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. पण त्यांनी गुप्ता साहेबांनी जे रेट मला दिले होते ते बाजारभावापेक्षा कमी भावाने तोडून दिलेले होते. हे जे म्हणताय 1200 रुपयांनी काजू कतली दिली आहे, तर मी स्वतः 1152 रुपयांनी याची काका हलवाईची घेतलेली. माझं बिल आहे, काका हलवाईचे बिल आहे, भाकरवडी काका हलवाईची दिलेली, त्यांचे बिल आहे माझं. आणि GST बिलासहित दिलेली मी सर्व बिलं. आणि 1152 घेऊन 1200 रुपयांनी केलेली. याच्यात भ्रष्टाचार आला कुठून? 100 कोटीच्या 1 कोटीच्या खरेदीमध्ये 5 कोटीचा भ्रष्टाचार.
कॅन्टीनची खरेदी म्हणजे नेमकी काय असते, एक सविस्तर सांगा.
आता कॅन्टीनमध्ये उदाहरणार्थ बिडी, सिगरेट हे जे मिळतं, कोल्ड्रिंक, चॉकलेट, बिस्किट, ते ती खरेदीला ते म्हणतात. आता आत्तापर्यंत जे सप्लाय करत आले त्यांचे लोक, त्यांनी कुठे GST भरला आहे का, सेस भरला आहे का? आता आम्ही सिगरेटच्या पाकिटवरती, एक लहान पाकिटवरती 28% GST भरतो, 5% सेस व्हॅल्यू भरतो आणि 27 रुपये 27 पैसे एका पाकिटावरती सेस भरतो. मोठ्या मोठ्या पाकिटावर 28% GST आहे, 36% सेस व्हॅल्यू आहे आणि 41 रुपये 70 पैसे प्रति पॅकेट क्वांटिटी सेस आहे. हे सर्व टॅक्स आम्ही भरतोय. त्यांच्या लोकांनी जे आतापर्यंत सप्लाय दिला त्यांनी एका वर्षाची क्वांटिटी द्यावी आणि किती सेस आणि किती GST भरला त्यांच्या लोकांनी तो द्यावा.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की 1200 रुपये किलो प्रमाणे तुम्ही काजू कतली संपूर्ण राज्यभरातील जेलमध्ये नेण्यात आलेली होती, त्याचा नेमका काय भाव ठरलेला होता?
1200 रुपयाचे रेट होते, 1152 रुपयाची माझी खरेदी आहे.
ती 1440 रुपये यांची एक रेट आहे काका हलवायचे, त्यांनी डिस्काउंट काटून 1152 रुपयांनी दिली आहे आणि 1152ची 1200 रुपयांनी खरेदी केली. त्यांनी जावं, माझं बिलं पण आहे आणि त्यांनी काका हलवाईने जाऊन चेक करा त्या साई मार्केटिंगचे बिलं काय रेटने दिले.
या सर्व प्रकरण गाजत असतानाच राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी देखील थेट तुमच्यावरती आरोप केलेला आहे की सुनील झंवर यांनी 100 कोटी रुपयाचा पुरवठा या ठिकाणी संपूर्ण जेलमध्ये केला होता. त्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
खडसे साहेबांना मुळात हेच माहीत नाही का आरोपी किती आहे जेलमध्ये. 38 ते 43 हजार असे ॲव्हरेज 40,000 आरोपी असतात. एका आरोपीवरती 70 रुपयाच्या वरती खर्च होत नाही. गुणिले 365 केलं तर 100 कोटीच्या पूर्ण राज्याची खरेदी होत नाही. आणि मी कुठून 100 कोटीची सप्लाय करणार एकटा?
आणि हे जे तुम्ही जे सप्लाय केलेलं आहे संपूर्ण धान्य निकृष्ट दर्जाचं आहे असं देखील त्यांनी काही पत्रकारांनी विचारलेल्या पत्रकार परिषदेमध्ये
धान्य निकृष्ट दर्जाचं आहे, त्यांनी सॅम्पल द्यावा जेलमध्ये, ते नेते आहेत, त्यांनी जाऊन चेक करा माल कसा आहे तर.
त्यांचं असं म्हणणं होतं की माझे भाचे जे होते ते देखील त्या जेलमध्ये होते, त्यांनी या संपूर्ण घटनाक्रम त्यांना सांगितलेला आहे, ते तुमच्यावरती आरोप आहेत असं काय सांगतात?
त्यांचे भाचे जेलमध्ये होते आणि माझा स्वतःचा मुलगा मी जेलमध्ये होतो त्यांच्या मेहरबानीने. त्यांचा भाचा कसं लावलाय, मी स्वतः जेलमध्ये होतो 6 महिने, मला माहिती आहे जेलची हालत काय आहे. आधी दुय्यम दर्जाचाच माल घ्यायचा, इथं फडणवीस सरकारमुळं हे चांगला माल घ्यायला लागले जेलमध्ये.
थेट आरोप जो करण्यात आलेला आहे 500 कोटीचा राजू शेट्टींनी जो सांगितलेला आहे त्यात थेट तुमचं नाव देखील या ठिकाणी जरी समोर नसतं आलं तर जेलमध्ये जो फराळ वाटप करण्यात आला थेट तुमच्या साई मार्केटिंगच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. भविष्यात या संदर्भात जर चौकशी लागलेली आहे तर आपला काय पुरावा राहणार?
मी 100% प्रत्येक चौकशीला समोर जायला तयार आहे. त्यांनी त्यांची बिलं द्यावे आणि मी माझं बिल देईन आणि त्यांनी प्रूव्ह करून द्यावं काय भ्रष्टाचार झाला आहे.
तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते यांनी 2 दिवस आधी ज्या पत्रकारांशी बोलताना पत्रकार परिषदेत मत व्यक्त केले की राज्यभरात जो 5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जेलमध्ये मिठाई वाटपाच्या माध्यमातून झालेला आहे त्याचं थेट कनेक्शन Jalgaon त येऊन टेपलेलं आहे. साई मार्केटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी मिठाई वाटप या ठिकाणी फराळ वाटप करण्यात आलेलं होतं. मात्र जो पण काही आरोप राजू शेट्टींनी या ठिकाणी केलेला आहे त्या संपूर्ण घटनाक्रमाला मी सामोरे जाईल अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी साई मार्केटिंगचे संचालक सुनील झंवर यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना व्यक्त केलेली आहे. नितीन नांदुरकर, news 18 lokmat, Jalgaon.